नमस्कार, नोकरी जाहिरात कट्टामध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. आज आपण पाहतोय नवीन रिक्रुटमेंट, राष्ट्रसंत तुकडोजी महाराज नागपूर विद्यापीठ भरती. कोणतं पद आहे, किती वेतन असेल, त्याचप्रमाणे काय शैक्षणिक पात्रता हवे आहे, सर्व काही पाहण्या अगोदर आपला चॅनल जर कोणी सबस्क्राईब केला नसेल तर आपला चॅनल नक्की सबस्क्राईब करा. मित्रांनो, या अगोदर आपण नागपूर महानगरपालिका, कोल्हापूर महानगरपालिका, मुंबई महानगरपालिका या संदर्भातले व्हिडिओ सुद्धा आपण आपल्या चॅनलवरती आत्ताच प्रकाशित केलेले आहेत, ते सुद्धा आपण नक्की रेफर करा. तर मित्रांनो, सिस्टीम अनालिस्ट पदाची एक जागा आहे, चाळीस हजार रुपये प्रति महिना वेतन असेल. हार्डवेअर अँड नेटवर्क टेक्निशियन एक जागा आहे. ज्युनियर इंजिनियर इलेक्ट्रिकल एक जागा आहे. ज्युनियर इंजिनियर सिव्हिल या पदाच्या तीन जागा आहेत. चोवीस हजार रुपये प्लस तीन हजार रुपये भत्ता प्रति महिना वेतन असेल. स्टुडिओ असिस्टंट एक जागा आहे, वीस हजार रुपये प्रति महिना वेतन असेल. तर ह्या जागा ह्या राष्ट्रसंत तुकडोजी महाराज नागपूर विद्यापीठ भरती इथं आहेत. तर याच्यामध्ये याशिवाय कम्प्युटर लॅब असिस्टंट एक जागा आहे, वीस हजार रुपये प्रति महिना वेतन आहे. अधीक्षका महिला क्रीडा वसतिगृह एक जागा आहे, अठरा हजार रुपये प्रति महिना वेतन आहे. अधीक्षिका महिला क्रीडा वसतिगृह एक जागा आहे, अठरा हजार रुपये वेतन आहे. Mechanic B repairing of computer printer एक जागा आहे, वीस हजार रुपये प्रति महिना वेतन असेल. मेकॅनिक डी इलेक्ट्रिशियन एक जागा आहे, अठरा हजार रुपये प्रति महिना वेतन आहे. या संदर्भामध्ये आपल्याला अप्लाय करायचं असल्यास आपल्याला ऑनलाईन पद्धतीने अप्लाय करावं लागेल. नोकरीचं ठिकाण हे नागपूर राहील. ॲप्लिकेशन फी ही दोनशे रुपये व ओपन कॅटेगरी करता तीनशे रुपये ॲप्लिकेशन फी राहील, ते आपल्याला पे करायचे आहे. ॲप्लिकेशन करण्याची शेवटची तारीख ही अठ्ठावीस जुलै दोन हजार पंचवीस आहे आणि मूळ जाहिरात ही Nagpur university dot A C dot in या वेबसाईटवरून प्रकाशित झालेली आहे. ही जाहिरात आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा आपण दिलेली आहे. जी मूळ जाहिरात आहे त्या मूळ जाहिरातीमध्ये आपल्याला विविध जी काही आपल्याला क्वालिफिकेशन्स हवी आहेत ते क्वालिफिकेशन्स सुद्धा इथं दिलेले आहेत. आपल्या स्क्रीनवरती आपण पाहतोय, याच्यामध्ये बघा number of post one system analyst, याच्यामध्ये बघा M E M Tech in computer science, M C A, त्यानंतर electronics, electronics and telecommunication engineering याच्यामध्ये असावं एम ई एम टेक, किंवा three year experience in managing LAN, WAN, MAN along with holding video conference session, certification in M C S A. अशा या ज्या काही पोस्ट आपण दिलेल्या आहेत या सर्व काही मी आता इथं सांगणार नाही. आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समधून आपण ती मूळ जी जाहिरात आहे ती आपण डाउनलोड करू शकता. त्याशिवाय आपल्या मनामध्ये ज्या काही शंका असतील त्या शंका या व्हिडिओच्या कॉमेंट बॉक्समध्ये नक्की करा. त्याचप्रमाणे आपला नोकरी जाहिरात कट्टा चॅनल संदर्भामध्ये आपल्याला काय वाटतं, कोणत्या संदर्भातल्या नोकरी आपल्याला हव्या आहेत या संदर्भातही आपल्या चॅनलच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये कॉमेंट करून नक्की सांगा. तर आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण इथंच थांबतोय. उद्या भेटू नवीन रिक्रुटमेंटसह. पाहत रहा नोकरी जाहिरात कट्टा. धन्यवाद.